नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. तर मंडळी, आचरा गावपळण आजची ही व्हिडिओ नवीन हा तुमच्यासाठी खास. आणि मेन म्हणजे योगायोगान काय होईना माका जावची संधी गावली गावी आणि त्यामुळे मी ठरवलंच होतं की यावेळी जर नाही गेलं तर माका पूर्ण 3 वर्ष थांबायचं लागताला. सो मी वेळ काढले आणि गावी गेले, कारण ही जी गावपळणीची आमची प्रथा ही महाराष्ट्रभर भारतभर तर प्रसिद्धच आहे. तर आमचा हा विचार आहे की साता समुद्राच्या पलीकडे नेऊन ही पोचवावी, कारण त्यामागचे विचार, त्यामागची परंपरा ही खूप मोठी आहे. मंडळी, गावपळणीची ही प्रथा ही आमच्या आचरे गावची जी 200 वर्षापूर्वीपेक्षापासूनची ही जुनी आहे. आणि gavpalan म्हणजेच की पर्यावरणातील वातावरण शुद्ध करणे असे सांगितले जाते आणि ते खरे देखील आहे तितकेच. मंडळी, पूर्वीच्या काळात साथीचे रोग जर आले तर त्यावेळी संपूर्ण गाव खाली करायचं गावकऱ्यांनी, म्हणजेच संपूर्ण गावात त्या 3 ते 4 दिवसात कोणीही व्यक्तींचा वावर करणार नाही, जनावरांचा वावर नसेल आणि म्हणजेच अर्थात त्या 3-4 दिवसांमध्ये ते या जंतूंचा नाश झाला की मग गाव पूर्णतः पुन्हा भरतो, म्हणजेच शुद्धीकरण झालेल्या वातावरणासाठी पुन्हा गावकरी सज्ज असतात. मंडळी, आमच्या पूर्वजांचा जो गाव शुद्ध करण्याचा हेतू होता तोच हेतू आमच्या इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थांचा आजही आहे. आणि मुख्य म्हणजे पूर्वीपेक्षा आजच्या ह्या यंत्रयुगात या प्रथेची जास्तीत जास्त गरज आहे आणि हे आपण सर्वांनी पाहिलं आहे, ते म्हणजे लॉकडाऊनच्या स्वरूपात. मंडळी, लॉकडाऊनच्या स्वरूपात अख्खं जग बंद होतं, विचार करा. लॉकडाऊन हे आम्हाला 3 वर्षापूर्वी कळले, पण विचार करा शेकडो वर्षापूर्वीपासूनच आम्हाला हे लॉकडाऊन आमच्या पूर्वजांना कळलं असेल, ते पण गावपळणीच्या माध्यमातून, आणि त्याला आपण गावपळणच म्हणू हे देखील तितकंच वावगं ठरणार नाही. तर मंडळी ही आमच्या आचरा गावची ही शेकडो वर्षापूर्वीपासून चालत असलेली परंपरा gavpalan या बाबतीत आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, ती तुम्ही पहा कशी आहे त्याची प्रथा, देवाचा कौल, गाऱ्हाणं, आणि जसे देवाचा कौल झाला, तोफ झाली का प्रत्येक माणसाची मुळात देवदिवाळी दिवशी तारीख ठरली जाते, देवाचा कौल होतो आणि त्यानंतर लगबग चालू होते गावपळणीसाठी प्रत्येक ग्रामस्थाची, ती म्हणजे कुठे राहायचं, कसं करायचं, प्लॅनिंग, नियोजन सगळ्यांचं चालू असतं. सो ही रयतेची चाललेली असली धावपळ कशा प्रकारे असते आणि gavpalan ही तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मंडळी, योगायोगाने मला हा वेळ मिळाला, सो मी शेअर करतोय व्हिडिओ. कशी वाटली तुम्ही नेहमीप्रमाणे सांगाच, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. तर आता जास्त वेळ घेणार नाही, चला तर पाहूया व्हिडिओ.
हे गेला हॅलो ना असं दर शाबास. तर आता मंडळी बघताच तुम्ही गाव खाली होता गावपळणीच्या निमित्तान. आणि हे बघा पेडणेकर काका चालले आहेत गाव खाली करून. का खाई जाताला तुम्ही?
हा पळसम.
पळसण. आणि एक मिनिट, आता आपले काका चालले पळसंबाग. आणि वैष्णवीता ना आता कशा दिला नंबर?
अरे नंबर कसा दिला?
ज्ञानी मी होणार. वा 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 वा. बघा मंडळी गाव खाली होता, सगळेजण चालली आपापले जा काय लागणारा 3-4 दिवसाचं साहित्य घेऊन गाव खाली होता. बघत राहा व्हिडिओ पुढपर्यंत. आता जाऊया पुढे. असं धरून ठेव. मग पुढे गेल्यावर बंद कर.
करू.
हा हा, काय म्हणतात?
कोंबडी आहे त्याच्यात.
कोंबडी आहेत का? अरे वा, बघा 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 कोंबडी वगैरे सगळं घेऊन चालली. जय देवा महाराजा.
करू बंद.
तर म्हणजे अशा प्रकारे बघितलं ना कोंबडी वगैरे घेऊन सगळे चाललेले आहेत. आणि वैष्णवी टाटा. मंडळी मी सांगत चालले बघा जसे कुत्रे वगैरे घेऊन चालले टेम्पोच. ह्या बघा ती गावपळण आणि आमची प्रथा. काय चाललात चिंद्रात? अरे वा, बघताच तुम्ही कुत्रो, दोन कुत्रे टेम्पो सगळं सगळं साहित्य घेऊन चाललेले आहेत. बाजारातील मंडळी इकडे दाखव, इकडे दाखव. मंडळी आता गजबजलेलो बाजार आमच्या तिटो होतो. 3 दिवस पूर्ण शुकशुकाट असतो. इव्हन पूर्ण आमच्या आचरे गावातच ही वर्दळ शांत असतली. आता आपण ह्या मार्गे जाऊया मंदिराकडे. सो चला. हा आपली लेकरी तयारी चाललेली आहे. मंडळी हे बघा तयारी चालू आहे, सगळं सामान भरतच. आता इलो आम्ही रामेश्वर मंदिराच्या जवळ, श्रीदेव गांगेश्वर मंदिर इकडे, इकडच्या परिसरात. जाऊया आता पुढे देवळाकडे.
मंडळी, कोकणात मैलान मैलांवर रीती रिवाज, परंपरा, भाषा या बदलत असतात. तसंच आमच्या इनामदार श्री देव रामेश्वर संस्थानचा इतिहास 300 वर्षांपेक्षा जास्त आहे. कोल्हापूरच्या छत्रपतींनी सन 1720मध्ये श्रीदेव रामेश्वराला दिलेले आचरा हे इनाम गाव आजही देवाच्या मालकीचे हक्काचे आहे. आचरा गाव आणि इनामदार श्रीदेव रामेश्वर या जागरूक महाशिव स्थानाला 700 ते 800 वर्षांचा इतिहास आहे असे तज्ज्ञांकडून सांगितले जाते. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी श्री रामेश्वर देवाला 2500 सुवर्ण होन दिल्याची नोंद इतिहास संशोधकांकडून कळते. या देवस्थानच्या शेकडो वर्षांच्या देवाला जी शेकडो वर्षांची परंपरा आजही सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील हे एक वैशिष्ट्यपूर्ण देवस्थान आहे. मंडळी, तुम्ही बघताय मंदिराचे स्तंभ, त्यात सुंदर रेखावृत्ती केलेली आहे, सुंदर स्तंभालेखन आहे, छानशा मूर्त्या कोरीव केलेल्या आहेत. अगदी प्राचीन मंदिर हे आमच्या कोकणातील श्रीदेव रामेश्वर आणि माझ्या आचरे गावचे आराध्य दैवत. तर मंडळी, ठरल्याप्रमाणे आता आमच्या इनामदार श्रीदेव रामेश्वर मंदिराकडे मी आलो आहे आणि थोडी सूक्ष्म रूपात माहिती घेण्यासाठी मी आता आपले म्हणजे माझ्या मित्राचेच भाऊ श्री कपिल गुरव यांच्याकडे आपण भेट घेऊया आणि थोडीशी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. तो जाऊया, चला. 200 वर्षापूर्वीपासूनची चालत असलेली आपली परंपरा, त्याबद्दल थोडीशी जाणून घेऊया. gavpalan. चला, आपल्यासोबत असतात कपिल गुरव. तर आपण दादाक विचारूया, जी 200 वर्षापूर्वीपासूनची आपली परंपरा आणि आपण आपली संस्कृती आपण जपतो, आपलं आचरा गाव की खूप जी परंपरा चालू असलेली आहे, तर त्याबद्दल थोडीशी माहिती gavpalan दादा आपल्या थोडक्यात सांगणार आहे.
इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान, <clears throat> कसबा आचरे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. या <clears throat> Sindhudurg जिल्ह्यातल्या सुप्रसिद्ध अशा आचरे गाव संस्थानी थाटात चालणाऱ्या सर्व रीती रिवाज, <clears throat> परंपरा आणि सर्व सण उत्सव साजरा करत असलेल्या आचरे गावची आज gavpalan 15 डिसेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. तर आचरा गावातील सर्व लोक या गावपळणीसाठी उत्सुक झालेले असून 3 दिवस 3 रात्र ते गावाच्या वेशीच्या बाहेर आपला संसार थाटणार आहेत. आपल्यासोबत असलेले सर्व प्राणी उपप्राणी, पशु पक्षी, जनावरं घेऊन ते आपला गाव आचरा गाव संपूर्ण खाली करणार आहेत. तर आजपासून ही गावपळण आपल्याकडे आज सुरू होत आहे. तर आपण नक्की या गावपळणीच्या कालावधीमध्ये आचरा गावाच्या वेशीच्या बाहेर असलेल्या तंबूमध्ये, राहुट्यांमध्ये येऊन तिकडचं लोकजीवन कसं असेल, लोक कशा पद्धतीने आपला तिथे आपला उदरनिर्वाह करतायत किंवा तिथे कशा पद्धतीने वास्तव्य करतायत ते बघण्याकरता आपण या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि आचरा गावची ही खूप सुंदर अशी गेले शेकडो वर्षापासून चालत आलेली प्रथा आणि परंपरा आपण अनुभवा असं आम्ही या गावपळणीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आहोत.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. काका बरं झालं भेटलं. तर ज्ञानदेव काका होते आपल्यासोबत, माजी सरपंच, तर त्यांचं मनोगत घेऊया. योगायोगानं भेटलेत. तर काका, आपली ही परंपरा शेकडो वर्षापूर्वीपासून चालत असलेली आणि आपण जोपासतो, तर त्याबद्दल तुमचं मत?
नाही, आपला रामेश्वर ही एक आचऱ्याची श्रद्धा आहे, जी परंपरा चालू आहे, खूप वर्षापासून चालू आहे. आणि रामेश्वरावर सर्व लोकांची नितांत श्रद्धा आहे. जे गावपळणीसारखे कार्यक्रम आहेत, डाळपसरीसारखे कार्यक्रम आहेत, ते आवर्जून मुंबईहून पण लोक येऊन त्याचा आनंद घेतात. आणि गावपळणीची प्रथा ही एक चांगला उत्साह देते असं आहे.
Okay, thank you, thank you. आणि हो कोणा माहिती आहे का? हो, माझ्या मित्राचा मित्र आणि माझा मित्र जय.
मित्राचा मित्र म्हटल्यापेक्षा गाववालो म्हण, मग तर लगेच लगेच रिलेट होत.
नाही जय कुबल आणि स्वर्गीय कोकण ह्या चॅनलचे स्वतः ओनर्स आणि त्यांचेसुद्धा कंटेंट भरपूर असतात. सो जय, आता मी स्वतः विचार, जय बरेच इंटरव्ह्यू घेता, तर जय आपली परंपरा आपण जोपासतो, सॉरी पराग, जय मोठो भाऊ ना, हां.
नाही, जय दोन नंबर.
तर पराग, तुझा मत काय, म्हणजे आपली आपण परंपरा आपण जपतो आणि येणारी नवीन पिढीसुद्धा जपणारच, त्याबद्दल अपवादच नाही. सो तुझा काय मत आहे?
माझा वैयक्तिक मत विचार तर ह्याच्यात अंधश्रद्धा नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि एका वाक्यात आणि लगेच समजूसाठी जर तसं बोलायचं झालं तर आत्ताचा काही लॉकडाऊन आणि क्वारंटाईन केला गेला मागच्या काही वर्षात, तर आम्ही 500 ते 600 वर्षांपासून करतो आणि ह्या सगळ्या निसर्गाक अनुसरून सगळ्या गोष्टी केलेल्या असत. आणि खूप छान वातावरण निर्मिती आहे. जेव्हा कौल लागता त्याच्यानंतरचा जो वातावरण तयार होता, सगळ्यांची लगबग चालू होता, सगळे जे बाहेर राहणारे असत ते त्यांची आपापली कामं करतात, गाई गुरा कोंबडे कुत्रे घेऊन सगळं पूर्ण गाव निर्मनुष्य होण्यासाठी आता फक्त काही तासच बाकी रवलेले असत आणि जबरदस्त वाटतं.
Thank you, thank you very much, thank you.
हो.
प्रमाणे गावभर चतुर्सीमा राखण्यास मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणतात तुहाच राजू.
मंडळी, हा आता तुम्ही पाहताय हा मेन महादरवाजा आता बंद करतायत. हा बघा, हा बंद केला दरवाजा आणि गावपळणीला सुरुवात.
तुहाच आकारी पूर्व प्रमाणे आता गावघरच्या चतुर्सीमा राखण्यास गावाची देह लांब बाहेर घालून गावभरच्या भल्यावर मांडणीच्या तेजावर बाराच्या जापावर पूर्व गणतात.
बघा छोटे कॅमेरामॅन, जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे आता पाराच्या पलीकडे सुद्धा काही इकडचे वासी आहेत की रहिवासी असत, ते तिकडे खुंट वगैरे पुरून झोपडे बांधून राहूच्या तयारीत आहेत. सो म्हणजे सीमा ओलांडून गावची. सो आता तिकडे जाऊया आणि सुंदर नजारा सुद्धा तुमका बघू गावात पुलावरून पारावरच्या या. सो बघा तुम्ही मंडळी, आता तुम्ही बघतास किती सुंदर असो नजारो आहे बघा. मंडळी, जमात त्या वेळेत तसं कमी असल्याने पण जमात त्या पद्धतीने तुमका व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी माझ्या चॅनलवर. आणि हे सुंदर नजारो बघा, सुंदर दृश्य, देवगड पोयरे विजयदुर्ग. आणि हे बघा सुंदर नजारो बघा किती छान वाटतं. आता लेफ्ट साईड दर्शन कॅमेरामॅन दाखवत आहेत बघा, आणि तिकडे पण सुंदर दिसतं बघा दृश्य. हे पारावरचं सुंदर असं दिसतं मस्तपैकी नजारा. म्हणून मी नेहमी म्हणत असते मंडळी, पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे आपला कोकण. जगाच्या पाठीवर खयो जाव तुम्ही, तुमका गावाचा नाही, फक्त आणि फक्त आपल्या कोकणातच गावणार. चला पुढे मंडळी, आता आपण जातो बघा खाली. तुम्ही बघताच हे बघा तंबू हे ठोकलेत तिकडे, थोडंसं हे झालं आणि आम्ही इलोय बघा. सुंदर अशी आकारणी रचना केलेली आहे आणि सगळेजण हे रवतले आहेत. एकंदरीत एक आनंद घेण्यासारखे पण असता ह्या गावपळणीच्या प्रथेमध्ये.
हे काका असत. काका, नाव काय तुमचं?
रवींद्र दत्तात्रय केळकर.
केळकर. हां, काकांनी सुद्धा इथे सुंदर अशी तयारी केलेली आहे. आणि बघा ना मंडळी, शेण सारवून तयारी झालेली आहे इकडे. गुरा सुद्धा असत, वॉशरूमची सोय आणि एकदम छान असा निसर्गरम्य वातावरणात सगळे तंबू इथे राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे तंबूच्या स्वरूपात. आपण काकांका जरा विचारूया. काका, कशी आम्ही आपल्या परंपरेबद्दल जरा दोन शब्द सांगा.
हां, ही दर 3 वर्षे gavpalan होते. लेट झाले ते 4 वर्षे येते. यंदा gavpalan हे सगळे लोक तिथून बाहेर पडून येतात सीमेच्या बाहेर आणि संकष्टी ही का चौथी का पाचवी गाव भरतो.
अच्छा, धन्यवाद काका, धन्यवाद. केळकर काकांका खूप खूप धन्यवाद. आणि काय मजा येता नातू?
होय.
आज येतली मजा की उद्यापासून येतली?
आजपासून.
हा, आजपासून. <laughs> दारावर इले मी सीमेच्या बाहेर. तुम्ही बघताच आता इकडे सगळी चांगली रचना करून ठेवलेली आहे राहण्यासाठी 3 दिवसासाठी. माझ्या पाठीमागे बघा, सुंदर अशी रचना केलेली आहे जेणेकरून जे जे इकडे येतील त्यांची चांगली राहण्याची उत्तम सोय होईल. म्हणजे त्याच लोकांनी ते केलेली आहे. तुम्ही बघताच पाठीमागे किती मजा ना, सगळेजण एकाच ठिकाणी रानावनात येऊन तंबू स्वरूपात राहणे आणि सगळे एकत्र मिळून राहणार, किती छान मजा. हे बघा, संपूर्ण तंबू इथे सगळे तंबू ठोकून, बांबू वगैरे व्यवस्थित ठोकून सुंदररित्या हे तंबू बनवलेले आहेत आणि 3 दिवसाची राहण्याची सोय केलेली आहे. 4 दिवस, चौथ्या दिवशी गाव भरतलो. आणि बघ गुरं बघा, गुरं वासरं कोंबडी कुत्री सगळे जो तो आपापले घेऊन इथे राहायला येतो देवाच्या आदेशानंतर, गाव फुटल्यानंतर. आता पुन्हा आपण जाऊया गावाच्या दिशेने आतमध्ये. चला वैराम, टाटा तरी कर. जाताला परत कधी देवळात?
त्यामागे आता एक तंबू हा, खोप म्हणतो ज्याका आमच्या मालवणी भाषेत. ह्या खोपीत बघत सगळं संसार थाटलेलो हा. आणि या दोनच्या नंतर सगळं साहित्य अजून आणतले, शेगडी म्हणा, चुलीवरच जेवण होता म्हणा ह्या 4-5 दिवस, 3-4 दिवशी. सो आता आपण आतमध्ये जाऊया, तुमका दाखवतोय रचना कशी असता आणि काय काय करतं. सर्वप्रथम तुम्ही बघता बघा, सारवलेली आहे खोपी सुंदर अगदी. हे बघा, ह्या आणलेला ही छोटंसं गॅस सिलेंडर आहे. आता आधुनिक पद्धतीप्रमाणे थोडासा आधुनिक राहावाचा लागता. त्याच्यात काय ड्रम हा, हे बघा डीजे हा. एकंदरीत मंडळी ही सगळं साहित्य आणूचा लागता, म्हणजे 3 दिवसासाठी थोडक्यात संसार छोटो थाटलो जाता. पंखोसुद्धा, लाईटीची व्यवस्था सुद्धा केली जाता इकडे. त्या छोटंसं घर आणि इथे जे घरातली मंडळी असतात ती राहतात 3-4 दिवस, आणि जेव्हा देवाची तोफ होतली त्यावेळी पुन्हा गाव भरतलो. हे बघा. तर मंडळी मी आता मयकराकीच्या घराकडे येलो. ह्यांनी मयकराकी दिसता, काका असत. आणि हे बघा ही सगळी तयारी चालू आहे. झाप बघा का, झाप काय लावतालात घरा
झारा ती का लावलंय ती बघ, ती काय तिकडे लावलंय अश्विन येऊन गेलो ते हे लाव पडते लावलंय, पण तो येऊन गेलो परत हे लावलं ते हे पुढल्या लावल्या पुढच्या घरात
काय मंडळी आता तुमका गम. हे बघा हा काय मंडळी, हे बघा झाल्यानंतर असं झाप लावचो असता. छोटे छोटे प्रथा असतात मंडळी, पण हे कोकणातली प्रथा अगदी साता समुद्राच्या पलीकडे नेण्यासाठी माझं ध्यास चालवलं आहे. बघा गावपळणीमध्ये ज्यावेळी सगळं घर आवरून जे काय गरजेचे वस्तू घेऊन असतात ते घेऊन आपण संसार थाटतो 3-4 दिवसासाठी सीमेच्या पलीकडे. त्याच्यानंतर घर बंद केल्यावर असा झाप लावचा लागता. ह्या बघा असा ह्या झाप लावलेला.
ते खाना बिना खाऊन जात रे, पण पुरात झालं ती 2 दिवसात एका दिवसात पडतो पडतेली.
ह्या बघा मोठा प्रश्न आहे मंडळी मांजरांचो. आणि हे बघा अश्विन दादा इलेलो स्वतः अन्नपूर्णा ट्रस्टचे मालक
गुरुकृपा
आणि सॉरी गुरुकृपा कपडे. आणि हे काका आणि सुशीलदादा आणि तयारी चालू आहे इकडे जोरात. आता आतमध्ये जाऊया. ह्या सगळ्या नको, ह्या पॅकिंग चालू आहे. काकीन करंजे 3 दिवस सगळी करंजेच खातली की काय देवा. हा हे बघा काकीन आंबोळे बनवलेले असत. काकी दिसत ना लाईट्स, काकी लाईट.
हा आता कसं झगमगाट झालेलो हा.
झगमगाट झालो सगळं.
हां, तर आता काकीका पण दोन प्रश्न विचारूया. काकी आणि आपला मनोगत सांगतली या.
काय सांगू?
हां, तर काकी आपण ही परंपरा जपतो सालावनुबाद म्हणजे जशी चालत येईल या गावपण, त्याच्याबद्दल एक मिनिट सांग.
हो. काय सांगू आता बाबा, ही बारावाडीची गावपळण केल्यानी हा ती देवाचा म्हणजे देवावरूनच सांगितले ना या करा म्हणून, त्याच्यामुळे ते देवाच्या याच्यावरून करतो सगळा आणि आपला देव सगळ्यांना राखता एवढा तेवढा.
हां, धन्यवाद. बोला,
देवपणी का हा तडे तडवाडी.
एवढ्या वर्षाचा अनुभव तर काय म्हणतास तुम्ही आपली गावपळण?
हो. काय धाव गावपळातली धाव काय ना, परत येऊ का 3 दिवसा, परत 3-4 दिवसा, 4 दिवस हा बाहेर जावतच लागतं ना, पर्याय नाही. घरात रावणार रवतं चुकात रवले तर होईक रवा ते कटा उगवा नाही रे.
दरवाजे बंद कर. हो मंडळी, एकंदरीत आमच्या गावची परंपरा जी शतकोनी वर्षे चालू असत इलेली आणि आता बघितलं ही सगळी तयारी चालू आहे मयेकर काकीची वगैरे.
हो चालू होतं.
काकांचं मेन टेन्शन ना मांजरांचा कसा काय होताला आता. तर असाच हा 3 दिवसासाठी संसार थाटूचो लागता गावाच्या वेशीबाहेर.
हो हो
बाळगोपाळांचा आनंद देखील असता आणि तेवढीच ही प्रथा देखील पाळली जाता, प्रथा पाळली जाता आमच्या गावची, आमच्या देवाची.
मजा वाटता लोकांची वाईट.
आता ही बघा तयारी चाललेली आहे. आता आमचे काका आणि काकी आणि ही कोंबडी नाही, कोंबडी नाही, नाही तर काकींकडे कोंबडी ही असायची आणि पहिली मांजर कोंबडी, त्याच्यामुळे त्या एक टेन्शन काकीचं कमी झालेला. नाही तर अर्धा टेन्शन असता माणसांपेक्षा आपल्या मुक्या जनावरांचा काय होताला. तर ही मंडळी आमची प्रथा असता गावची. आणि आता प्रत्येकजण तुमका जाताना दिसतलो आपापल्या तयारीत हा सगळेजण. आता हे कोणाच गाडीवाले हे खंय जातले हो का, सगळे चालले, नितीन काका पण चालले हे बघा.
आता हे ते कुत्रे घेऊन चालले.
चला आता आपण जाऊया अजय काकांकडे. आणि अरे बापरे, सडे वाटून इले, मी पण काही तंबू दिसले नाही म्हणून त्यांनी सांगलं अर्धी लोक आपली तकडे आहेत पंपाकडे. मग तशी खबर कळली म्हणून मी तकडे गेले.
गावपाळ्यात खास आला.
हो तर मंडळी सगळीकडे बघताच तुम्ही आता सगळं सामान उरकून घरात ठेवलेलं आणि तयारी झालेली आहे.
वा, अभिनंदन. हो.
संजय काका तुम्ही काय आला
आम्ही वरती सडेवाडी.
सडेवाडी. आणि बघा टोप बीप काकींनी तयार केलेली आहे भरून. हे बघा टोप, हय काय मांजरा मिंजरा नाही आहेत, तेवढ्या टेन्शन कमी आहे. तर आता आपण बबन काकांकडे येऊया. असे उजेडात.
हो हो.
तर आता आपण बबन काकांका विचारूया, म्हणजे अजय आचरेकर, आमच्या या प्रथेबद्दल. gavpalan.
gavpalan म्हणजे आपलं 3 वर्षांनी किंवा 5 वर्ष एकदा होते. गावात एकही मनुष्य कोण राहत नाही. इथे आपल्या आराध्य दैवत आपलं श्रीदेव रामेश्वर याच्या हुकमावरून आता नवबोध होणार 2 वाजता. त्याच्यानंतर संपूर्ण गावात एकही मनुष्य राहणार नाही. ही आपली पूर्वीपासून प्रथा आहे, तर ती आपण अजूनपर्यंतही पाळत आहोत.
धन्यवाद काका, धन्यवाद. खरंच खूप खूप छान. धनुचा अनुभव बघा. धनु कसा वाटतं?
मस्त वाटतंय.
हां, अजून?
गावपळणीचा अनुभव आम्हाला खूप मजाच वेगळीच असेल.
हां, मग आता खेळाया परत.
हो, खेळूया ना आता. नेक्स्ट टाइमला येऊ तेव्हा नक्की खेळूया.
ओके मंडळी, सगळे बघा तयारीत असत. आता 2 वाजता गाव हळूहळू फुटक चालू होतो.
पुन्हा आता शेरू पण
तो शेरू पण जातो आमचो तयारीत आहे.
आमचा तयारीत आहे.
मंडळी, आता आम्ही मुणगेकर परिवारांच्या घरी इलोय. हे बघा, यांच्या आणखीन काय काय साहित्य घेतलं ना, तेल हा सगळा.
हो, ह्या काय ह्याच्यात
ह्या बघा, नाश्त्यासाठी पोहे सगळा रेडी हा साहित्य.
पोहे बिये चपाती.
आणि आता जातली हत काय तुला की वांगणी सगळा रेडी केलेला हा.
मी वांगणी ते कडेवाडी जातले.
काय सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जातले आहेत.
हो, शेखर काका घरात होतो.
शेकडा खायले शेकडा का शेकडा का तयारी करतात, म्हणजे उरलेल्या सुरलेल्या काय असत नसत तर चेकिंग फायनल हात फायनल टचअप करतात ते. आता जरा आम्ही उजेडात जाऊया.
लॉक घालूची आम्ही आता.
आता स्वामी समर्थांची सुंदरशी फ्रेम तुम्ही बघतास. आणि आमचे मुजुंगमणी मुंबईत होत.
मुंबई हो, मागच्या टायमाक होते.
हो, आता शेखर का विचार, शेखर का कसं वाटतं आपली ही परंपरा आता जपतो सगळीकडे, सगळ्यांची म्हणजे धावपळ चालू आहे, आता गाव फुटतलो हा, त्याच्याबद्दल काय म्हणतास?
आता लोक परंपरेप्रमाणे चला होया बाबा.
हो
हा, 3 वर्षांनी एकदा असता ना.
हो,
सामान ठेवली अर्धावर.
हा काय तरी बाब नशीब कोंबडी उमडी ना
कोंबडी
कोंबडी ना, कोंबडी वांग्यानी सोडली.
नाही का नाही?
अरे पाठोपाठच ते तू काही घातली ते तेव्हा.
हा काय, अरे अशा प्रकारे सगळी तयारी झालेली मंडळी. आणि आता हळूहळू गाव फुटतलो की ना की.
हो, झालो फुटात अजिबात तर ह्या हो.
हो,
काय काय लोक गेली, आम्हीच हो एवढी तर.
घर बंद. आता सावळ सावळ लावचा ना, सावळ लावचा मंडळी.
ह्या नाही लावला साऊळ.
बघा
साऊळ काय लावतास गेटला?
तो खाया.
पप्प्यांचा जाऊन लय सेटिंग करून ठेवलेली हा तंबूची, खुद्द सदा पाटील. हा कडान बांधाचा लागता ह्या बघा असा.
या घ्यावा रशी.
आणि काकीन रशी दिलेली हा.
सगळी चालली.
सगळी चालली.
Bye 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 bye.
खरं तर मंडळी सगळी जातो, पण त्याच्या अगोदर घरातली काय काय तयारी करूची लागता, सगळं आवरूचा लागता, सगळा मोठा असतो होय की ना की?
हो, मग
मग काय काय केलास तुम्ही आता?
आम्ही बाबा सगळ्या भांडा कुंडा नाही नेला, सगळ्या सगळ्या वरच्या नेल्या आपलं.
सगळा ना, पण सगळं आवरून ठेवलात ना?
हो, आवरून ठेवता लागतात.
मग आणि आता झालं, गेले मी जाऊन. तर आता मंडळी हे बघा चाललेत.
हे जबरदस्त येतं.
कोंबडी बिमडी मागल्या येतात, कुत्रे बित्रे मागल्या, आम्ही जेवण करतो तोपर्यंत पुढे जाऊन.
अरे वा, सगळा घेतला मंडळी
येता का?
ओके, सर्व घेतलेलं आहे.
गावपळणीचे. काका कसं वाटतं गावपळणी संदर्भात?
गावपळ म्हणजे एक मजा असते. पूर्वजांनी जे काय निर्माण करून ठेवलं आहे त्याची आम्ही प्रथा पाळतो.
वा वा, सगळी रामेश्वराची कृपा.
ह्याच्या पलीकडे आम्हाला काय माहिती नाही.
आणि जुनी रूढी परंपरा असत ते पाळले जावेत, पुढच्या पिढीन पण पाळले जावेत, म्हणजे परंपरा टिकून राहावी
बस,
त्यामुळे गावातले रोगराई जाते.
ह्याच्यासाठी, रोगराई नष्ट होता ह्याच्यासाठी सगळ्यांबरोबर देवाचो आदेश घेऊन आम्ही बाहेर पडतो.
आदेश. वा वा, खरंच छान.
कोरोना फक्त 4 दिवस कोरोना 15 दिवस
रामेश्वर महाराज की जय.
जय
तसा नाही.
चला, आमच्या इकडे कोण नाही, कोरोना नाही, काय नाही.
हो. हा,
आता आम्ही गाव सोडून दुसऱ्या गावात जातो.
4 दिवस खोप काढून राहणार तिकडे.
4 दिवस खोप काढून तिथे राहणार, हा भजनं करणार, गाणी म्हणणार, सगळं करणार आम्ही तिकडे.
तिकडे.
तर तुम्हाला यायचं असेल तर आमच्या आचरे गावात या. मजा आहे मजा.
टाटा टाटा, हात दाखव, ताट ताट. चालले मंडळी. बघतास पूर्ण शुकशुकाट झालेलो हा, गाव पूर्ण खाली झालेलं आहे आणि आता मी सुद्धा चालले मुंबईत. सो व्हिडिओ कशी वाटते ते सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि अभिप्राय द्यायला विसरू नका. शेखर गाव पण चाललेले आहेत, बाय बाय. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.